भंडारा जिल्ह्यात मोहाडी तालुक्यातील डोंगरगाव येथे महिला मजुराचा वीज पडून मृत्यू झाला असून मृतक महिलेचे नाव आशा सोनकुसरे तसेच कला गोखले, राहणार आंधळगाव. यातील 4 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर सामान्य रुग्णालय मोहाडी येथे उपचार सुरू आहे. जखमी महिला रुक्मा निमजे, मैना सोनकुसरे, वंदना जिपकाटे तसेच निशा जिपकाटे. घटनेची माहिती मिळताच आमदार राजू करमुरे तसेच पदाधिकारी कार्यकर्ते यांनी ग्रामीण रुग्णालय मोहाडी येथे भेट देऊन कुटुंबियांचा सांत्वना केली. तसेच तहसीलदार व ठाणेदार यांना संपर्क करून त्यांचा पंचनामा करून जिल्हाधिकारी कार्यालय येथून आकस्मिक निधी तत्काल देण्यात यावी अशी सूचना देण्यात आली. दिलीप रेहेपाडे, तालुका प्रतिनिधी, मोहाडी.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.